जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. ती म्हणजेच की आता या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 75% पीक विमा हा वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता हे 16 जिल्हे कोणते आहेत, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल आणि शेतकरी असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशी आलेली आहे की खरीप पीक विमा 2023 संदर्भामध्ये 16 जिल्ह्यांमध्ये आता 75% पीक विमा हा वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे 16 जिल्हे कोणते आहेत ते आपण सविस्तर पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जो जिल्हा आहे तो आहे अहमदनगर, त्यानंतर यवतमाळ, परभणी, बीड, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, जळगाव, वर्धा. शेतकरी मित्रांनो, या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता 75% पीक विमा हा वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील पीक कापणीच्या प्रयोगावर आता जो सरसकट विमा असतो तो वाटप होण्यास सुरुवात झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळालेला होता, त्यानंतर आता उर्वरित राहिलेला पीक विमा हा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. अशा शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. धन्यवाद.